नांदेड असा जेव्हा उल्लेख होतो त्यावेळेस महाराष्ट्रातील राजकारणामध्ये आश्चर्यकारक बसले धक्के डोळ्यासमोर येतात. 2014ची लोकसभा निवडणूक असो की 2019ची लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर आत्ता 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी बसलेला नांदेडमधला धक्का. नेमकं नांदेडमध्ये काय सुरू आहे असा प्रश्न नांदेड शहरातील आणि जनतेतील मतदारांना, लोकांना पडलेला आहे आणि तेच जाणून घेण्यासाठी सामची टीम आली आहे नांदेडमध्ये. आणि नांदेडमध्ये आपल्या सोबत आहेत प्रमुख पक्षांचे नेते, त्यासोबत इथली जनता आणि काही सामाजिक कार्यकर्ते. या सगळ्यांसोबत आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी माधव सावरगावे साम टीव्हीच्या आवाज महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत करतो आहे. आणि आज आपण नांदेड इथल्या लोकसभा निवडणुकीचा एकूण आढावा घेणार आहोत. या आढावामध्ये आपल्या सोबत सुरुवातीला आहेत भाजपचे नेते आणि महायुतीकडून आपली भूमिका मांडण्यासाठी आलेले नेते प्रवीण सालेसर, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते मुंतजीब, त्याचबरोबर वंचितकडून श्याम कांबळे आणि शिवसेनेकडून म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडून गौरव कोडगिरे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण शिंदे. या सगळ्यांचं साम टीव्हीमध्ये स्वागत करतोय आणि सुरुवातीला जातोय प्रवीण सरांकडे. सर, मागची 5 वर्ष तुमच्या हातात देशातली सत्ता होती, राज्यात सुद्धा गेली काही महिन्यांपासून सत्ता आहे, सोबतच तुमचा खासदार इथे होता. काय नेमकं जे तुम्ही आश्वासन 2014मध्ये 19मध्ये दिलं होतं त्याची पूर्णता तुम्ही केलेली आहे, काय नेमकं सांगाल?
2019मध्ये जो मॅनिफेस्टो भारतीय जनता पार्टीने दिला, जाहीरनाम्यानुसार काम करणे हे भारतीय जनता पार्टीचं तत्व आहे. मग केंद्रीय पातळीवर 370 कलम असेल, NRC CAA लागू करणं असेल, 3 तलाकचा मुद्दा असेल आणि राम मंदिराचा मुद्दा असेल, आणि स्थानिक पातळीवर खासदार म्हणून एका कार्यकर्त्याला जेव्हा जनतेने निवडून दिलं तेव्हा विकासाशिवाय पर्याय नाही. विकसित भारत 2047 हे नरेंद्र मोदींचं विजन आहे आणि विकसित महाराष्ट्र हे देवेंद्र फडणवीसांचं विजन आहे. त्यानुसार नांदेड जिल्ह्यामध्ये 384 किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्ग मागच्या 5 वर्षात आम्ही केले. कुणी विरोधक म्हणत असतील ते नितीन गडकरींनी केले, तर ते मोदी सरकारने केले. डोमेस्टिक गॅस पाईपलाईन आम्ही आणतोय. नांदेड बिदर ही प्रचंड वर्ष रखडलेली रेल्वेची मागणी याच सरकारमध्ये पूर्ण झाली. नांदेड लोहा लातूर अशी रेल्वे होणार आहे. निजामाबाद नायगाव आणि तिकडे मुखेडपर्यंत अशी रेल्वे होणार आहे. आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी, महिला, युवा, उद्योजक यांच्यासाठी दळणवळणाची आणि रोजगाराची साधनं उपलब्ध करण्याचा प्रयत्न आम्ही केला.
विश्वव्यापक देशव्यापक भूमिका मांडताय, पण नांदेडच्या संदर्भात तुम्ही केवळ रस्त्याचा उल्लेख केलात. नेमकं या जिल्ह्याचा, या शहराचा कुठल्या पद्धतीने विकास होणं अपेक्षित होतं?
या जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या संधी नाहीत अशी ओरड होती. दळणवळणाची साधनं असल्याशिवाय रोजगार येत नाही. राष्ट्रीय महामार्ग झाले, विमानाच्या सुविधा झाल्या, रेल्वेच्या सुविधा झाल्या. आमची पोरं आता ग्लोबल झाली. मोबाईलमुळे आधीच आपण व्हिलेज झालेलो आहोत, एक ग्लोबल व्हिलेज. त्याच्यामुळे रोजगाराच्या जेव्हा संधी येतील तेव्हा इथली मुलं तयार असतील. पण इथे कुठंच दळणवळण नव्हतं, इथे कुठंच राष्ट्रीय महामार्ग नाही. नांदेडचं रेल्वे स्टेशन आता 300 कोटी रुपये खर्चून नव्याने तयार होत आहे.
एकही उद्योग त्यांचे खासदारांनी आणले नाही. नांदेडमध्ये कृष्णूरमध्ये MIDC आहे, नांदेड MIDC आहे. एक उद्योग यांनी सांगावे की हे उद्योग आम्ही सुरू केले म्हणून, रोजगार दिले म्हणून, फक्त आश्वासने.
शामराव, काय सांगाल की आत्ता या दोघांचे तुम्ही ऐकलं आणि तुम्ही आता म्हणत होते हे सगळं खोटं आहे.
नाही नाही, म्हणजे भाजपाचं कसं आहे, ती बोलाचीच कढी आणि बोलाचा भात. एक काहीतरी असतंय आणि दुसरंच काहीतरी बोलतात, तशी परिस्थिती आहे. निव्वळ रस्ता सोडला तर हे गावात यायला तयार नाहीत, रस्त्यानंच फिरतायत, गावामध्ये काहीच नाही. 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सन्माननीय इथल्या खासदार चिखलीकर साहेबांनी सांगावं की मी हे ठोस काहीतरी काम केले. ज्या ग्लोब आमची मुलं ग्लोबलाइज होत आहेत, ही भाषा आता भाजपाच्या वतीनं बोलण्यात आली. अरे किमान त्याचा अर्थ तरी समजून घ्या, पोरं कुठं ग्लोबलाइज ते तरी सांगा. इथला पोरगा ITI झालेल्या पोराला इथं उद्योग नाही, तो औरंगाबाद किंवा पुण्या मुंबईसारख्या शहरात त्याला जावं लागतंय. अगदी फुलं तोडण्यासाठी इथला रोज रोज इथला जो कामगार आहे तो चेन्नईसारख्या ठिकाणी स्थलांतरित होतोय. इथं तुम्ही बघा, गावं ओस पडलेली आहेत, गावामध्ये हाताला रोजगार नाही. इथला गावातला माणूस एकतर वीटभट्टीच्या कामाला स्थलांतरित झाला हैदराबाद, निजामाबाद या दुसऱ्या राज्यामध्ये. इथला गावातला सामान्य माणूस रोजगारासाठी ऊसतोडीसाठी लेकरं बाळांचे शिक्षण अर्धावर टाकून फडावर तो ऊस तोडतोय आपल्या मुलाबाळांसोबत. अतिशय बकाल अवस्था या 5-10 वर्षामध्ये झालेली आहे. त्यातल्या त्यात या 5 वर्षामध्ये विकासाच्या नावावर नांदेड जिल्ह्यामध्ये विशेषतः शून्य कारभार झाला आहे, शून्य कारभार. ज्या आरोग्याची आपण आता बोललात, तुम्हाला माहिती आहे काही दिवसापूर्वी या ठिकाणी एक मोठा इन्सिडेंट झाला, कितीतरी बालकं या ठिकाणी दगावली. आजही तुम्ही हा कॅमेरा घेऊन आपल्या साम टीव्हीचा त्या रुग्णालयात जा, डुकरांची तिथं असणारी संख्या बघा, तिथं रुग्णांचे असणारे हाल बघा. इथं सन्माननीय आत्ता आदर्शवादी अशोक चव्हाण जे भाजपात जाऊन दाखल झालेत, त्यांच्या वडिलांच्या नावानं ते हॉस्पिटल त्यांनी सुरू केलंय. मुळात ते हॉस्पिटल नाही, ते महाविद्यालय आहे आणि महाविद्यालयात त्यांनी तिकडं हॉस्पिटल म्हणून शिफ्ट केलंय. अगदी कुठलीही यंत्रणा
ही ही महाराष्ट्रासाठी एक लाजीरवाणी गोष्ट होती की नांदेडमध्ये जे हॉस्पिटलमध्ये घडलं ते काळजाला भिडणारं होतं आणि थरकाप उडवणारं होतं.
नक्कीच काळजाला भिडणार नाही. तुम्ही त्या लोकांचा आरडाओरड बघा. आणि इथल्या भाजप धार्जिना हिंगोलीच्या खासदारांनी म्हणजे काय आपण काय म्हणतो ते इंजेक्शन काहीतरी कुठं पखालीला कुठंतरी असं म्हणतो ना, हे म्हणजे विषय राहिला वेगळा आणि काहीतरी दुसरा इलाज करायचा. तिथल्या आदिवासी असणाऱ्या डीनला त्यांनी संडास साफ करायला लावली. हे पाप इथल्या भाजप आणि त्यांच्या प्रणित शिंदे सरकारच्या त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांनी केलेत. नांदेड जिल्ह्याचं निव्वळ वाटोळं आणि या ठिकाणी वाळवंट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर सन्माननीय जे काही आहेत ज्या जिल्ह्याचे खासदार म्हणून प्रताप पाटील आहेत त्यांनी केलेलं आहे. आणि अशोक चव्हाण साहेबांचा आदर्श आपल्या पोटात घेऊन या ठिकाणी ते बसलेले आहेत. आणि हे सामान्य माणसाच्या वाट्याला, सामान्य माणसाच्या हिताचं काय झालं असं आपण इथं एक नाही, इथं हजारो कॅमेरा आणून तुम्ही जरी बोललात, सन्माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी एक मोठं काम केलेलं आहे, एक खूप मोठं काम केलेलं आहे. 200च्या आसपास त्या दारूच्या दुकानं या जिल्ह्यात टाकून युवकांना म्हणजे युवकांना विष देण्याचं काम या ठिकाणी प्रताप पाटलांनी केलं आहे. अर्ध्याच्या वरचे जे दारूचे दुकान आहे ते सन्माननीय प्रताप पाटलांच्या नातलगाच्या नावाने आहेत. या धंद्यामध्ये प्रताप पाटलांच्या जवळच्या नातलगाला जीवाला मुकावं लागलेलं आहे, त्यांचा मर्डर झालेला आहे. तर ही अतिशय शोकांतिका, म्हणजे किती बोलावं यांच्या विरोधामध्ये सांग.
तुमच्या नांदेड शहराचा, जिल्ह्याचा काही चेहरा मोहरा बदललाय का 5 वर्षात?
नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त राजकीय नेत्यांनी पक्ष बदललेला आहे, इतरांची घरं फोडून आपलं घर भरायचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. प्रताप पाटील चिखलीकर साहेब हे सुद्धा काँग्रेसच्याच कुशीत वाढलेले आहेत, ते काँग्रेसचेच नेते होते पहिले. भारतीय जनता पार्टी मुळामध्ये या 3-4 लोकांवर होती आणि ते आमचे मित्र आहेत, आमचे मोठे भाऊ आहेत आणि ते त्याच जागेवर आहेत. पण यांच्या बोकांडीवर येऊन बसलेले हे आयात आलेले नेते यांच्या छातीवर बसतायत आणि हे आज त्यांचा सतरंजा उचलण्याचं, झेंडे लावण्याचं आणि पोस्टर लावायचं आणि त्यांची वाहवाही करण्याचं काम करतायत. याच्या व्यतिरिक्त यांच्या हातामध्ये भारतीय जनता पार्टीने फक्त कटोरा दिला. हे आमच्या भगिनी जे उभे आहेत त्यांचा आज काय विकास झाला तुम्ही सांगा. सबका साथ सबका विकास म्हणता. प्रवीण भाऊ साले आज काय महानगर अध्यक्ष होते, त्या आलेल्या उपऱ्या दिलीप भाऊ कंदकुर्तेंना अध्यक्ष करून यांना बाजूला केलं आणि त्याच भारतीय जनता पार्टीची स्तुती करतात. या महादेवीताई मठपती भारतीय जनता पार्टीसाठी काम करतात. हे विजय गंभीरे साहेब यांचं काय विचारा, यांना कुठं नेऊन ठेवलंय? फार थर्ड लाईन मध्ये. अशोक चव्हाण आले फर्स्ट लाईन, पहिले प्रताप पाटील साहेब आले, साहेब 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 आम्ही तुमचे, आम्ही तुमचे, आम्ही तुमचे, घाला दस्त्या उचला झेंडे बाना बॅनर, हे यांचा धंदा झाला. यांनी स्वाभिमान ठेवावा आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जे शिवसेनेला आयात केलं ती शिवसेना फोडली. भारतीय जनता पार्टीमध्ये नेत्या घडवण्याची क्षमता नाही, हे नेते आयात करू शकतात. अरे आमचा सोडा हो, आमचा सोडा. बाळा उद्धव साहेब ठाकरे यांचे शिलेदार फोडले, शिवसेना फोडली आणि शिवसेना फोडून तुम्ही तुमचं घर बसवलंय. राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली. ज्या राष्ट्रवादीसोबत सकाळचा 5 वाजताचा शपथविधी झाला होता तो शपथविधी यांनी सगळ्या 2019ला केला. शिवसेना सोबत येत नव्हती, युती करून युतीमध्ये गद्दारी करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. 2019ला दक्षिणमध्ये अपक्ष उमेदवार केला उभा आणि शिवसेनेची सीट पाडली.
सत्ताधारी विरोधक बोलतायत, तुमचं महत्वाचं आहे, तुमची काय स्टेटमेंट?
नांदेडची परिस्थिती एवढं बिकट आहे, सर्वसामान्य माणूस हा होरपळून गेलेला आहे. GSTच्या नावाने प्रत्येकाचा खिसा कापला गेलेला आहे, तो एवढा महागाई झालेली आहे, तो सगळं परेशान आहे. विकासाचं नाव तर मुद्दा नाहीच राहिला आहे. या नांदेड शहरामध्ये कमीत किमान 301 ट्रॅव्हल्स दररोज नांदेडहून जातात. या नांदेडहून जो युवक दररोज जात असतो ते कुठे जातात? ह्या मोदी सरकारनं सांगावं, यांनी रोजगार निर्माण केले कुठे ते केले असं म्हणतात. अहो, नुसता रोजगाराला बेकारी झालाय, रोजगार मिळच ना. नांदेडला एकही उद्योग नाही, एकही कारखाना नाही. सर्व युवक या ठिकाणी होरपळून मरत आहेत, बेरोजगारीने ते गुन्हेगारीकडे वळत आहेत. एवढी परिस्थिती या सत्ताधाऱ्यांनी केली.
Nanded Lok Sabha, नांदेड जिल्हा, नांदेड शहराचा 5 वर्षामध्ये काय बदल झाला?
नांदेड शहरामध्ये आज जर आपण बघितलं असेल तर पहिल्यापेक्षा आज गल्लीबोळामध्ये तुम्ही बघता, आज पूर्ण अमृत योजनेमधून कुठेही ड्रेनेजचं काम नव्हतं, आज हे मोदी सरकारमुळं हे शक्य झालं. आज महिलांना, आज महिला
मागच्या 2.5 वर्षामध्ये, याच्या पहिल्याच्या 2.5 वर्षामध्ये दळभद्री सरकार इथं आलं. ते आल्यामुळं नांदेडचा विकास त्यांनी बंद केला. आणि जसे हे उत्तर विधानसभेचे आमदार बालाजीराव कल्याणकर हे शिवसेनेचे शिंदे गटाकडे गेले आणि त्यांना आज ते आमदार साहेबांना 850 कोटी रुपयाचे कामं, 850 कोटी रुपयाचे कामं नांदेड उत्तर विधानसभेमध्येच कामं चालू केलेले आहेत.
या नांदेड जिल्ह्यामध्ये मग काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, याच्यामध्ये कोणाचीही लाट येवो, विशिष्ट 4-5 परिवारातलेच लोक तिथंच एंट्र्या करतात आणि तिथून निवडून येतात. हा प्रताप पाटील चिखलीकर 5वा पक्ष आहे त्याचा भाजप, तो काँग्रेसमध्ये होता, तो शिवसेनेत होता, तो राष्ट्रवादीत होता. सत्ता कोणाची येवो, याच 5 परिवारातले लोक असतात. चिखलीकर, गोरठेकर, खतगावकर, अशोक चव्हाण या 4-5 परिवारातलेच लोक. कोणाची लाट येवो, उद्या एमआयएमची, उद्या एमआयएमची लाट आली तर एमआयएम मध्ये चिखलीकर खासदार असतील, त्याच्यामुळे उद्या एमआयएमची लाट आली तर अशोक चव्हाण, खतगावकर हे त्यांच्यामध्ये असतील. हे सगळे सगळे सोयरे 5 परिवारातले लोक या नांदेडची सत्ता लाटत आहेत. कोणाची लाट येवो हेच लोक समोर असतात. आणि म्हणून ही सगळी प्रस्थापित मंडळी आज नांदेड जिल्हा या सगळ्यांना फेकून देणार आहे. मग तो प्रस्थापित काँग्रेसमधला असेल, प्रस्थापित भाजपमधला असेल, तो जे जे असतील या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये वातावरण आहे. ओबीसी भटके मुक्त सगळे जागे झालेत. हे सगळे चोर इकडून तिकडून दल बदलतात आणि सत्ता ज्याचं वारं आलं, मोदी लाट आली की हेच, काँग्रेस राहुल गांधीची लाट आली की हेच, उद्धव ठाकरेची लाट आली की हेच, उद्या एमआयएमची लाटेमध्ये सुद्धा हेच तुम्हाला माणसं दिसतील साहेब. एवढे हे नीच माणसं या जिल्ह्यामधले आहेत. म्हणून इथला चिखलीकरावर विश्वासार्ह नाही, अशोक चव्हाणावर नाही, खतगावकरांवर नाही, किंवा काँग्रेसमध्ये जे काही उरले सुरले आमदार आहेत यांच्यावर सुद्धा विश्वासार्हता राहिलेला नाही साहेब. या जिल्ह्यामध्ये हे सगळं नाटक आहे, भ्रष्टाचाराच्या नावानं सगळा गोंधळ आहे, सगळे मिळून वाटून खातात.
मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून ह्या ठिकाणी सांगतो, नांदेड शहरामध्ये जे विकास व्हायला पाहिजे ते मोठ्या प्रमाणात झालेलं नाही. भले अशोकराव असो किंवा प्रताप पाटील चिखलीकर असो, जे मला एक वाटते नांदेडमध्ये औद्योगिकरण झालेलं नाही. अरे 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा, महत्वाचे मुद्दे घेतोय.
चर्चा करू.
नांदेडमधला विकास म्हणायचा तर घराण्याचा विकास झालेला आहे, लोकांचा विकास झालेला आहे, नेत्यांचा राजकीय विकास झाला आहे, पण नांदेड शहरातल्या बेरोजगाराचा प्रश्न मिटलेला नाही. नांदेड शहरातल्या लोकांचा महागाईचा प्रश्न मिटलेला नाही. नांदेडमध्ये जे मोठमोठे उद्योग होते ते देशोधडीला लागलेत. उस्मानशाही मिलसारखा एक मोठा उद्योग होता, ते आज कुठं आहे? नांदेड टेक्स्टाईल एक हब होतं, कापड उद्योगाचं एक हब होतं, ते सर्व आज बंद करून हे राजकीय लोकांच्या घरात गेलेलं आहे. मला ह्या ठिकाणी खंत वाटते की मोदीसारखा एक प्रोजेक्ट आलेला होता रबर फॅक्टरीचा, ते सुद्धा गेलेला आहे. टायर आणि अनेक उद्योग ह्या ठिकाणाहून बाहेर गेलेले आहेत. नांदेडचा जर खरा विकास पाहिजे तर ह्या ठिकाणी औद्योगिकरण झाले पाहिजेत.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा चालू आहे, शैक्षणिक चालू आहे, रोजगारी चालू आहे. बेरोजगारीचा दर एवढा वाढलेला आहे, सध्या रोजगारच नाहीये. स्पर्धा परीक्षेमध्ये आतापर्यंत जवळपास काय असेल 5-6 वर्ष नोकर भरती होत नव्हती, आता पोलीस भरती आलेली आहे. पण नांदेडचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इथल्या मुलांना ग्राउंड नाहीये, फिजिकल नाहीये. तर इथल्या सर्व राजकारणी लोकांनी सगळ्या राजकारणी लोकांनी आतापर्यंत मत मागण्यासाठी आले.
हे ऐका प्लीज, कृपया हे सगळ्यांनी ऐकावं, सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी सगळ्यांनी ऐकावं. प्रवीण सर, हा सांगा.
बेरोजगारीचा मुद्दा आहे, पोलीस भरती आलेली आहे, सगळ्या जिल्ह्यामध्ये ग्राउंड आहे. हा, सगळ्या जिल्ह्यामध्ये ग्राउंड आहे, सगळ्या जिल्ह्यामध्ये ग्राउंड आहे. हा, येस, त्यांना सांगाल ग्राउंड नाहीये नांदेडमध्ये. एक एवढ्या सगळ्या पॉलिटिशियनकडे एवढ्या जागा आहेत, एवढ्या संपत्ती आहेत, राजकीय सभा व्हायला आता मग आमच्या विद्यार्थ्याला ग्राउंड नाहीये. रस्त्यावर डांबरी रस्त्यावर पडताना गुडघ्यामध्ये त्रास व्हायला आता, पायामध्ये पेन होत आहे, कोणाच्या कमरेची लस लचकत आहे. मग तुम्ही एवढ्या जण सगळेजण आहात, आम्हाला एक ग्राउंड काय होत नाही सांगा मला. एवढे जण आहेत, एक ग्राउंड आम्हाला नांदेडला करून द्या आणि मग बघूया काय असणार. आता एवढ्या सगळ्या तुमच्या हे बोलणं झालेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्या राजकीय गोष्टी झाल्या, आता कोणाचं शैक्षणिक गोष्ट नाही. आणि आज ग्राउंड नाही म्हणून नांदेडची ही हाल झाली आहे. इथल्या मेस बंद पडले आहेत, लायब्ररी बंद पडले आहेत, क्लास बंद पडले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीचं उत्तर कोण देणार आहे? आणि गावागावातून जे मुलं नांदेडला बघतात, शैक्षणिक हब म्हणून यांनी सांगितलेलं आहे, शैक्षणिक हब कुठं राहिला आता? 80% मुलं दुसऱ्या गावात चालले. तर नांदेडला जर समजा शैक्षणिक हब म्हणायचं असेल तर येणाऱ्या 10 दिवसात आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून द्यावे.
स्पर्धा परीक्षेत
सर, TCS IBPS संस्थेच्या अंतर्गत जे सत्तेमध्ये लोक आहेत त्यांचे नातलग परीक्षा घेत आहेत. तलाठी भरतीसाठी देवेंद्र फडणवीसांनी म्हटले होते, राज्याचे गृहमंत्री यांनी म्हटले होते की तुम्ही पुरावे द्या, आम्ही चौकशी करू. विठ्ठल कांगणे सरांनी पुरावे दिले तरी चौकशी झालेली नाही. यासोबतच हे तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तुम्ही व्हिडिओ बघा, हे मुले अक्षरशः रडतायत. 2021 22-23 जे वेटिंगच्या मुली आहेत नागपूर आणि पुणेच्या, ती मुले अक्षरशः रडतायत की त्यांना सीएमला, डेप्युटी सीएमला 2 मिनिटाचा वेळ नाही का त्या मुलींना भेटायला, लेकरं आहेत. आमचा पेपर आता MPSC क्लर्कचा मेन्सचा पेपर संभाजीनगरला होते आणि त्याच सकाळी TCS Sir, TCS paper घेते अमरावतीला दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे 7:30 वाजता आम्हाला तिथं रिपोर्टिंगला बोलवले जाते. संभाजीनगरला जायचं, त्या ठिकाणी थांबायचं, तिथून तिथं जायचं, ही अवस्था विद्यार्थ्यांची होते. मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न आहे.
बेरोजगार को नोकरी दो यार.
नाही, नाही, बरेच मुद्दे मी तिकडचे ऐकत होतो. दिव्यांगाचा मुद्दा राहुल साळवे यांनी उपस्थित केला, त्यासाठी बच्चू कडूच्या नेतृत्वात एक नवीन मंत्रालय या प्रथम सरकारने तयार केलं आहे, राहुललाही माहिती आहे. ज्या पोलीस भरतीचा उल्लेख माझ्या मित्रांनी केला, पोलीस भरतीसाठी नांदेड एज्युकेशन संस्थेचे science college, people's college, Yashwant college आणि स्टेडियम इथे ग्राउंड उपलब्ध आहेत.
उद्योग आणण्यात तुम्हाला यश मिळालं नाही.
उद्योग आणण्यासाठीची जी पार्श्वभूमी पाहिजे, रेल्वे कोचचा कारखाना जसा लातूरला आला, ड्राय पोर्ट जसं जालन्याला आलं, तसा नांदेडलाही उद्योग येणार आहे. त्यासाठी थोडा अवधी लागेल, दळणवळण नव्हतं त्याच्यामुळे उद्योगाची पायाभरणी झाली नाही. पण
हे म्हणजे केंद्रातला नेता ते गल्लीतला भाजपाचा नेता, हे खोटारडा डोंगर आहे डोंगर, ज्या इन्स्टिट्यूट आल्या म्हणतात.
काय आहे, हे माझे मित्र वंचितचे आहेत, ते विद्रोही विद्रोही म्हणून प्रसिद्ध आहेत. सातत्याने आरोप करणे आणि आक्रस्ताळेपणा करणे हा त्यांचा स्थायी भाव आहे.
मान खाली घालावी अशी स्थिती.
आरोग्यविषयक जी काही मान खाली घाली परिस्थिती झाली, ते काँग्रेसच्या आमदाराच्या घरासमोरील मेडिकल कॉलेज ऐकून घ्या नीट, हा गंभीर माझा आरोप आहे. तिथे होणारे सगळे विकास कामं, तिथे होणारे सगळी कामं ही त्यांनी व्यक्तींनी स्वतःच्या हातात घेतली. ही काँग्रेसची मानसिकता आहे. उद्ध्वस्त ठाकरेचं सरकार होतं, त्याच्यामध्ये हे काँग्रेसचे आमदार होते, त्याच्यामुळे तिथे मनमानी केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. याच्यात भाजपचा काही संबंध नाही.
आता एक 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 हा, या सगळ्या घोषणामुळं चर्चा काही होणार नाही, त्यामुळे थोडं थांबावं. चर्चेचे काही शेवटचे काही प्रश्न, आपण शेवटचे काही प्रश्न.
संतुकराव हंबर्डे भारतीय जनता पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि माझे मित्र प्रवीण साले आज या काँग्रेस आमदारावर आरोप करतायत. यांनी अशोकराव चव्हाणांवर असाच आरोप केला होता की अशोकराव चव्हाण हे भ्रष्टाचारी आहेत, घोटाळेबाज आहेत, हे डीलर आहेत. मग आदर्श घोटाळा, बँक घोटाळा, कारखाना घोटाळा, अशोकराव चव्हाण यांच्या फॅक्टरीमध्ये जाऊन एका दिवसात कसं शुद्धीकरण झालं? प्रवीण सालेनं त्यांचं उत्तर द्यावं. माझी भगिनी म्हणतीये महिलांना भारतीय जनता पक्षात मान सन्मान आहे. मग माझ्या नांदेड जिल्ह्यामध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये 6-6 वर्षाच्या मुलीवर या ठिकाणी बलात्कार अत्याचार होत आहेत. स्मृती इराणी झोपली का? स्मृती इराणी झोपली का? या काँग्रेसच्या काळामध्ये, शिवसेना महायुतीच्या काळामध्ये लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी हे असताना बाळासाहेब ठाकरेंनी घोषणा दिली.
10 रुपये सिलेंडरवर 10 रुपये वाढले होते. स्मृती इराणी गॅस सिलेंडरवर जाऊन बसली होती. आज गॅस सिलेंडर 1100 रुपयाच्या घरात गेलेले.
ग्रामीण भागामध्ये तर अतिशय विदारक अशी परिस्थिती आहे. अशोक चव्हाणच्या वडिलांनी या ठिकाणी धरण बांधले, परंतु त्या धरणाचा लाभ खऱ्या खऱ्या अर्थानं या ठिकाणी नांदेडमध्ये 3 बाजारपेठ आहेत. नांदेडमध्ये एक शिक्षण क्षेत्राची बाजारपेठ झाली, खाजगी शिक्षण क्षेत्रातली, त्याच्यानंतर डॉक्टरांची बाजारपेठ आहे नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आणि मोठ्या मोठ्या प्रमाणात अभ्यासिकांची एक बाजारपेठ झाली. या लोकांना म्हणजे आणि कारखाने जे आहेत हे मोजक्या काही लोकांचे कारखाने आहेत, यांच्याच कारखान्यांना यांच्या शेतीला पाणी कसं मिळेल ही व्यवस्था अशोक चव्हाणच्या काळामध्ये झालेली आहे आणि आजही भाजपच्या काळामध्ये तेच होत आहे सर.
आम्ही पीक विमा कंपनीला जवळपास एका एका हेक्टर मागं जवळपास 3500 ते 4000 रुपये आम्ही पीक विमा भरतो. त्याच्यामध्ये आम्हाला ते आगाऊची रक्कम तर येतच नाही. सरकारकडून आम्हाला 2,500 ते 3,000 रुपये येतात. आमच्या घरातून आम्ही 2,500 ते 1,500 रुपये घरचे टाकत आहोत. याच्यामध्ये महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार असो, याच्या पहिलं फक्त एक उद्धव साहेबांनी एवढंच काम केलं की बाबा सरकारचं मराठवाड्याच्या शेतकऱ्यासाठी एक कर्जमाफी योजना केली तेवढ्या. त्याच्यानंतर जर कोणता शेतकऱ्यासाठी कोणता वाली आला नाही ना, मराठा आरक्षणासाठी कोणता वाली आला नाही. मराठा आरक्षणासाठी जो जरांगे पाटलांनी मुद्दा घेतलेला आहे की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा आणि वेळोवेळी एकनाथभाई शिंदे असो की देवेंद्र फडणवीस असो यांनी
एकमेकांवर आरोपांची फैरी आहे, सतत सुरू राहणार आहे. पण या लोकसभा निवडणुकीनंतर जो कोणी उमेदवार निवडून येईल तो मात्र या जिल्ह्यातील विकासाचं स्वप्न पूर्ण करेल अशी अपेक्षा ठेवूयात आणि इथंच थांबूयात. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Nanded.